नमस्कार सर्वांचे कथालेखन या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक आईची कथा पाहणार आहोत. कथेचं नाव आहे रजनी मा. लेखक आहेत विकास इंगळे. जर तुम्हाला आमच्या कथा आवडत असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. कथेला सुरुवात करूया. सकाळी गोप्याची शाळेची तयारी केली की कामावर जाण्याअगोदर त्याची आई त्याचा चेहरा पदराने पुसून म्हणायची, शाळेत कोणाचं नाव घ्यायचं नाही रे, दुपारून जेवणाची सुट्टी झालं की जेवण करायचं हं. असं काहीसं बोलून झाल्यानंतर आई पदरात बांधलेले पन्नास पैसे त्याच्या हातात द्यायची आणि कामावर निघून जायची. गोप्या दुसरीमध्ये असेल. दिसायला जाड, गोरा गोमटा, गोल चेहरा, बुटकुलं नाक, मोठाले गाल, अंगात धुतलेला पांढरा सदरा आणि खाऱ्या रंगाची छोटीशी पॅन्ट, छान अशी शर्ट इन केलेली, छोटीशी ढेरी बाहेर आलेली, पण पायात आणि पायात तीस रुपयाची पॅरेगॉनची चप्पल. तो दिसायला असा होता की रोज त्याचे गाल कोणी ना कोणीतरी ओढत असायचे. अक्षरशः त्याला रडवून सोडायचे. खास करून शाळा कॉलेजला जाणारी मुलं मुली त्याची खूप छेड काढत असायचे. तो त्या मुलामुलींना घाण शिव्या देऊन पळत सुटत असतो आणि जर त्याच्या हाती सापडला तर त्याचे गाल दोन्ही हाताने रगडून रगडून लाल चटक करून सोडायचे. मग त्यात जर कुण्या पोरीची वेणी हाती सापडली तर तिला तो चावायचा, कधी तिच्या अंगावर थुंकायचा. संध्याकाळी शाळा सुटली, पळत पळत घरी येण्या अगोदर गोप्या सावकाराच्या बंगल्याच्या गेट धरून बगीचेतील फुले पाहत उभा राहायचा. हे त्याचं रोजचं होते. एके दिवशी सावकाराच्या घरातून त्याच्या आईच्या वयाची एक सुंदर अशा बाईने त्याला पाहिले. ती म्हणाली, ए बाळ, हाताला लागणार तुझ्या. ती गेटकडे चालत आली तेव्हा गोप्या घराकडे पळत सुटला. घरी आल्यानंतर दारातून दप्तर फेकून आईच्या कुशीत शिरला. संध्याकाळपर्यंत शाळेचा ड्रेस मातीत खेळून भरलेला असायचा. कधी कधी तर दुसऱ्या दिवशी तसेच घेऊन तो जात होता. एकदा असंच सूर्य मावळत्यावेळी गोप्या सावकारच्या बंगल्याच्या गेटजवळ उभा राहून बागेतील रंगीबेरंगी फुले पाहत असताना अचानक त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याने मागे वळून पाहिलं. मागे वळून पाहताच त्याच्या गालांवर हास्य उमटलं. त्याने फुलबागेकडे बोट दाखवून म्हटलं, मले दे फूल. गोप्याच्या खांद्यावर हात ठेवणारी ती बा बंगल्यातली खूप सुंदरशी स्त्री होती. तिने गेट उघडताच गोप्या पळत आत आला. बगीचेतील मऊ मऊ गवत पायाला लागताच तो त्यावर उड्या मारायला लागला. ती सुंदर अशी स्त्री गोप्याकडे पाहत हसायला लागली. तिने एक गुलाबाचं फूल तोडून त्याच्या हातात दिले. थोडा वेळ खेळल्यानंतर ती म्हणाली, आता तू घरी जा, आई वाट पाहत असेल ना, लागलं तर वाटलंच तर उद्या ये. हं. तो म्हणाला, नाही जात घरी, मई आई येईन मले घ्यायला. तिला त्याच्या बोलण्यावर पुन्हा हसायला आलं, पण हसता हसता अचानक तिचे डोळ्यात अश्रू आले. गोप्या म्हटलं, अरे तू काहून रडती? तिने त्याच्या गालावर हळूच मारलं आणि म्हणाली, काही नाही. तिने त्याचा हात पकडून गेटच्या बाहेर काढला आणि आतून गेट लावून घेतला. गोप्या बाहेरून तिला टाटा करत पळत सुटला. घरी आल्यावर आईने गोप्याच्या हातात गुलाबाचे फूल पाहिले आणि आई म्हणाली, ए तुने कुठून आणलं रे? कोणाच्या घरापुढचं तोडलं? पुन्हा थोड्या वेळाने म्हणाली, बेटा असं कोणाची खोडी करायची नाही, कोणी काही दिलं घ्यायचं नाही आणि खायची वस्तू बी दिली की खायची नाही. गोप्या दिसायला छान होता म्हणून कोणी ना कोणी त्याचा लाड करत होते. त्याचं बोलणंही एकदम कडक होतं. त्याच्या मनात कशाची भीती नसायची. संध्याकाळी शाळा सुटली की सावकाराच्या बंगल्यावर थोडा वेळ घालवायचा. तिथे खेळायची बरीच साधनं होती. त्यात तेथील ती स्त्री त्याला खायला खाऊ द्यायची. एके दिवशी असंच झोका खेळता खेळता गोप्याने त्या स्त्रीला विचारले, तू हे पोरं कुठे हाय? मले ते कधी दिसले बी नाही. आठी अन तुयासोबत कोण राहतं इथं? ती म्हणाली, अरे किती बोलतो तू. तो म्हणाला, आठी कोण कोण राहतं सांग ना. ती म्हणाली, मी एकटीच राहते. तो म्हणाला, तुझे नाव काय आहे? ती म्हणाली, रजनी. तो म्हणाला, मग तुया जीव नाही घाबरत का? ती म्हणाली, हो, दिवसाला घाबरते मी. तो म्हणाला, अरे तू येळी हाय, दिवसाले कोणी घाबरते का? तिने गोप्याला जवळ घेतले आणि मिठी मारत म्हटलं, हा बेटा, इतर स्त्रिया रातला घाबरतात, पण मी दिवसाला घाबरते, म्हणून मी रजनी आहे. तो म्हणाला, मी तुला काय म्हणत जाऊ? ती म्हणाली, तुला आवडेल ते म्हणायचं. तो हसून म्हणाला, रजनी मा म्हणत जाऊ का तुले? तिने घट्ट मिठी मारली आणि धसाधसा रडायला लागली. तेवढ्यात कोणीतरी आवाज दिला, ए पोऱ्या, बाहेर निघ पटकन. अरे त्याले बाहेर काढा रे कोणीतरी, आता रात्र होणार थोड्या टायमानं. बाहेर बरेच लोक काठ्या, कुऱ्हाडी, विळे घेऊन उभे होते. बघता बघता त्याला त्याची आई दिसली. आई देखील रडत होती, आक्रोश करत होती, कोणीतरी काढा रे मै लेकराला, वाचवा रे. आईला पाहून तो पळत गेटकडे आला. त्याच्या मागे रजनीही आली होती. तिच्या हातातील दप्तर त्याच्या हातात देत ती म्हणाली, सांभाळून जा बेटा. त्यांनी तिला टाटा केला आणि गेटच्या बाहेर जाताच आईने त्याला जवळ ओढले. आईने त्याच्या पूर्ण अंगावरून हात फिरवला, कान फुंकले. सर्व लोक गोप्याकडे पाहत होते. आईने कडेवर घेऊन त्याला घराकडे जात असताना एकदा मागे वळून पाहिले. ते लोक रजनीला शिव्या देत होते, तिला गावाच्या बाहेर जायला सांगत होते. आईच्या डोळ्यातील अश्रू पाहून तो म्हणाला, आई त्या रजनी मायले ते लोक शिव्या काहून देऊन राहिले? आई चालता चालता थांबली. तुनं पाहिले तिला? तो म्हणाला, हां, एकदम तुयासारखीच दिसते मा, अन तुयासारखीच येळी बी हाय.
आई म्हणाली, तुले काही केलं तर नाही ना तिनं? तो म्हणाला, काय करीन ती मले? उलट तुयासाठी दोन साळ्या दिल्या तिनं. पाय माया दप्तरात. आईनं पटकन हातातील दप्तर उघडून पाहिलं. त्याने आईला सांगितले, आये, मीनं तिला सांगितलं, म्हटलं मई आय फाटक्याच साळ्या घालते, मग तिनं दोन साळ्या दिल्या. आईने उचलून त्याला घरी नेलं. रात्री जेवण करताना गोप्याच्या आईने त्याच्या बाबांना विचारले, का व त्या सावकाराच्या बंगल्याबद्दल काही माहीत आहे का तुम्हाला? बाबा म्हणाले, काहून, काय झालं? आई म्हणाली, काही नाही. बाबा म्हणाले, काही वर्षापूर्वी सावकाराच्या पोराचं लग्न झालं. लग्न झालं आणि त्याच्या तीन चार महिन्यात सावकाराचा पोरगा अचानक वारला. आता सावकाराला वाटले की सुनबाईने काही खावळून मारलं अशीन. मग तिने सर्वजण त्रास द्यायला लागले. पण ते त्रास देणारे बी एक एक करून मरायला लागले. सासू सासरे, दीर देराणी, लय मोठा परिवार होता तो. शेवटी शेवटी त्या बंगल्यात ती शेवटची सून बाकी होती. गावातले तिले कोणी घरापुढे करत नव्हतं. दुकानदार तिले काही वस्तू देत नव्हता. एकदा ते गावातून रडत रडत तिच्या बंगल्यात गेली तर वापस बाहेरच नाही आली. आईने विचारले, आता तिले मरून किती वर्ष झाले असतील? बाबा म्हणाले, आता तरी बी सहा सात वर्ष झाले असतील. आई म्हणाली, सावकाराचा स्वभाव तुम्हाला माहीत अशीन. बाबा म्हणाले, मी कित्येक दिवस काम केलं त्यांच्या मयात. स्वभाव वाईट होता त्याचा. आईने मध्येच विचारले, आणि रजनीचा? बाबा म्हणाले, लई दयाळू मायाळू होती ती. गावात तिच्यासारखी पोरगी नशीन, एवढी सुंदर होती. तिले पाहणाऱ्याची नजर ठरून जाई. आई म्हणाली, गोप्यानं पाहिलंय तिले. बऱ्याच दिवसापासून गोप्या त्या बंगल्यात जात होता. बाबा म्हणाले, काय सांगते तू? आई म्हणाली, आज सर्व गावांना पाहिले याले तिथे, पण तिनं काहीच केले नाही याले. बाबा म्हणाले, रजनी दिसली होती का? आई म्हणाली, नाही, पण मला वाटते ती गेटपर्यंत गोप्यासोबत आली होती, पण कोणालाच दिसली नाही ती. बाबा विचार करायला लागले होते. त्यांच्या मनात काहीतरी गोंधळ सुरू होता. आई म्हणाली, कसला विचार करता तुम्ही? बाबा म्हणाले, काही नाही, चल जाऊ दे, अंथरूण टाकून दे, मले झोप येते. सकाळी गोप्याच्या आईला कामावर जायची घाई झाली होती. आईनं तीन चार वेळा गोप्याकडे पाहिले. तिने पदरात बांधलेले पन्नास पैसे गोप्याच्या हातात देत म्हणाली, आज जर तू त्या बंगल्यात गेला ना, तुया विचार करून ठेव. आज सकाळीच गोप्याला त्याच्या आईने त्या बंगल्याची आठवण करून दिली होती. आई कामावर निघून गेली. थोड्या वेळाने गोप्याने पाठीवर दप्तर टांगले आणि तोही रस्त्याने पळत सुटला. गोप्या रोज बसस्टॉपवर शाळेत जायचा. आज मात्र त्याने खैवाळीतून रस्ता काढला होता. गावातील सर्व बाया माणसं शेताकडे कामाला जात असताना त्यांनी गोप्याला पाहिलं. काय रे गोप्या, त्या सावकाराच्या बंगल्यात का तुया बापाचं गाठोडं आहे का रे? अरे मेल्या, तठी भूत राहतं ना, कशाला मरतू तठी जाऊन? गावातली बाई गोप्याला सांगत होती. राहू रे राहू दे, मले काही करणार नाही ती रजनी माय.
तुम्ही गेले की तुम्हाले वल्या काळीन ठोकीन रजनीबाय. मेल्या घरी घेऊन जाय मग तुया मायले सवत म्हणून. इतर बायांना हसायला आले. तेव्हा गोप्याला वाटले की त्या बाईने आपल्या आईला जणू शिवीच दिली असेल, म्हणून गोप्या म्हणाला, तुयाच मायले. म्हणून गोप्या तिथून पळतच सुटला. मेलं पोट्ट लई आज्जात आहे. गोप्या चालत चालत बंगल्याजवळ आला. कोणीतरी आपल्याकडे पाहत आहे का म्हणून इकडे तिकडे त्याने पाहिले आणि मग हळूच गेट उडवून आत गेला. बगीचात न जाता तो पायऱ्या चढून प्रथम मोठ्या हॉलमध्ये शिरला. रजनी माय, ओ रजनी माय, हळू आवाजात हाक मारत असताना तो गालात हसत हसत पुढे चालत होता. हॉलमध्ये त्याला बरेच दरवाजे दिसले. रजनी माय कुठे अशीन? तोंडात बोटं चघळत त्याने मनात विचारले होते. एकदा दरवाज्यात त्याला दिना दिसला. त्या जिन्याने वर जात असताना त्याच्या कानांवर कुणाचा तरी बोलण्याचा आवाज आला. गोप्याने तिथल्या एका खिडकीतून आतमध्ये डोकावून पाहिले तर त्याला आत काही दिसत नव्हते, कारण खिडकीवर हो खिडकी वर होती आणि त्याने हळूच दरवाजात उघडून त्या घरात शिरला. त्याला रजनी दिसली. तिच्यासमोर कोणीतरी उभं होतं, ज्याचा चेहरा गोप्याला दिसत नव्हता. त्या दोघात कसला तरी संवाद सुरू होता. गोप्याने बंगल्याच्या मोठमोठ्या भिंतींना पाहिले. सर्वीकडे जाळं लागलं होतं. परत एक वेळ गोप्याने रजनीकडे पाहिलं. आता त्याला रजनीपुढे उभा असलेला माणूस पाहायचा होता. थोडा वेळ त्याला त्याच्या बाबांचा भास झाला होता, पण बाबा तर सकाळीच कामांवर गेले होते. गोप्या काहीही न करता, न बोलता, रजनीला न दिसता तिथून तो शाळेत निघून जातो. पहिली सुट्टी झाली. गोप्या मैदानावर खेळायला येत असताना त्याला काही मुलं बोलवायला आली. गोप्या, तुले मुख्याध्यापकांनी बोलवलंय रे. गोप्या पळत कार्यालयात गेला. आत येऊ सर? पुढे एक करून मुख्याध्यापकांकडे पाहत विचारत तो होता. अरे गोपाळ, ये ये, मुख्याध्यापक म्हणाले होते. शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका कार्यालयात बसलेले असताना मुख्याध्यापकांनी त्याला विचारले, गोपाल, तू त्या सावकाराच्या बंगल्यात खेळायला जातो म्हणे? गोप्याने भीतीपोटी खाली मान घातली होती. गोपाल, मी काय विचारतोय तुला? हव सर, जातो मी. हं, मग तिथं कोण भेटतं तुला? रजनीमाय राहते ना, गोप्या म्हणाला. गोप्याने रजनीमाय म्हणताच सर्व शिक्षक शिक्षिकांना हसायला आले. रजनीमाय? मग तू बोलला का तिच्यासोबत? मुख्याध्यापकांनी विचारले. हो. मुख्याध्यापकांनी शिक्षकांकडे पाहिले. सर्वजण विचारात पडले होते. तू खरं सांगतोस का, तू रजनीला पाहिलं म्हणून? गोप्याच्या सरांनी विचारलं. तेव्हा गोप्या सरांना म्हणाला, हो सर. आता सर्व शिक्षक चांगलेच विचार करायला लागले होते. बरं, जा तू आता खेळायला आणि घरी पळून जाऊ नको रे. नाही सर, म्हणून गोप्या बाहेर निघाला. काय हो सर, या सावकाराच्या बंगल्याची काय भानगड आहे? मुख्याध्यापकांनी पाटील सरांना विचारले. तेव्हा पाटील सर म्हणाले, आपल्याला नाही माहीत, पण हे पोरगं काल त्या बंगल्यात खेळताना गावातील लोकांनी पाहिलं तर लोक खुशाल काठ्या कुऱ्हाडी घेऊन आले होते म्हणे. म्हणजे तिथं काही असावं का? भूत वगैरे? मुख्याध्यापकांनी विचारलं. त्या ठिकाणी पंचवीस ते सव्वीस लोकांचा परिवार मरण पावलाय सर. लोकांना वाटते की त्याचा जीव आत्मा त्यांचा जीव आत्मा तिथं असेल. मुख्याध्यापक म्हणाले, लोकांच्या डोक्यातून ही अंधश्रद्धा काही लवकर जायची नाही. हो ना, कितीही जीव तोडून जनजागृती करा पण. आणि ही रजनी याला दिसते? मग ही रजनी मेलेली आहे असा काही पुरावा आहे का कोणाकडे? नाही सर, काही पुरावा नाही, पण त्या बंगल्यात जेव्हा एक एकेकाची मौत व्हायला लागली तेव्हा रजनीवर तिच्या परिवारातील सदस्य संशय घेत होते की रजनीच स्वयंपाकात काहीतरी खाऊ घालत होती अशी अशी काहीतरी अफवा गावातही पसरवण्यात आली होती. थोड्या वेळाने मुख्याध्यापक म्हणाले, चला आपली वेळ झाली. सर्व शिक्षक आपापल्या वर्गात असे म्हणून शिकवायला निघून गेले. संध्याकाळी गोप्याची शाळा सुटली तेव्हा तो पळत पळत सावकाराच्या बंगल्याजवळ आला. कोणी आपल्याला पाहत तर नाही म्हणून एक वेळ त्याने इकडे तिकडे पाहत तो बंगल्यात शिरला. त्याला रजनी बगीचेत दिसली नाही तेव्हा तो बंगल्यातील भल्या मोठ्या हॉलमध्ये शिरला. पायाचा आवाज न करता तो हळूहळू चालत पायऱ्यावरून वर गेला. सकाळी ज्या रूममध्ये त्याने रजनीला पाहिलं होतं, गोप्या त्याच रूममध्ये रजनीला आणि तिच्यासोबत असलेल्या एका माणसाला शोधत होता. बघता बघता गोप्या खिडकीजवळ आला. बंगल्याच्या मागच्या बाजूने असलेल्या लोखंडी दरवाजातून सकाळी पाहिलेला माणूस बाहेर जाताना दिसला. रजनीही आतून दरवाजा बंद करताना काहीतरी बोलताना दिसली. गोप्या त्या माणसाला पाहून विचार करायला लागला. तो पळत पळत खाली उतरून घराकडे गेला. घरी त्याची आई वाट पाहत होती. पाठीवरचं दप्तर फेकून तो आईच्या कुशीत शिरला आणि म्हणाला, आई आई मीनं बाबाले त्या बंगल्यात पाहिलं बरं. आई गोप्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाली, कुठे पाहिलं रे तुनं? रजनी माईच्या बंगल्यात पाहिलं ना? गोप्याची आई विचारात पडली. ती दीर्घ श्वास घेत गोप्याकडे पाहत होती. आई, बाबा घरी कवा येईन? आता येतील ना ते? आई, बाबा काय काम करता? बेटा, त्यांना जे काम भेटतं ते काम करता. गोप्याच्या आईला अजूनही माहीत नव्हतं की गोप्याचे बाबा नक्की काय काम करायचे. रात्री जेवण करताना गोप्याच्या आईने विषय काढलाच. या पोरानं तुम्हाला तठी पाहिलं म्हणे. कुठी? सावकाराच्या बंगल्यात? हा पोरगा तठी जातोच का बरं? गोप्याची आई म्हणाली. आता त्याचं घरच की ते, जाणार नाही तर काय? आपण गाव सोडून चाललं जाऊ. मले बी तेच वाटतंय बरं. पण मले सांगा, तुम्ही तठी का म्हणून जाता बरं? तुझे डोकं खसकलं. मी कशाला तठी जाऊ? मग गोप्या का खोटं बोलतोय का? मले खरं काय ते सांगा बरं तुम्ही. गोप्या आपला पोरगा नाही. गोप्याचे वडील ताटात हात धुत म्हणाले.
ज्या दिवशी तुले त्रास होत होता त्याच दिवशी रजनीले बी सावकाराच्या टांग्यात घालून तालुक्याच्या दवाखान्यात न्यायचं होतं. पण तिले काय समजलं कुणास ठाऊक. ती म्हणली, तुया बायकोला बी सोबत घेऊन घे. रात्री घरापुढे जवा टांगा उभा केला तेव्हा तुया बी पोटात कळ निघत होती. त्या रात्री दोघांले एकाच दिवशी तालुक्यातील घेऊन जात होता, पण दोघांची एकाच टायमाला डिलिव्हरी झाली. आपल्याले बी पोरगा झाला होता, पण तो तवाच मरला. आईने गोप्याकडे पाहिले आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. गोप्या आपला पोरगा नाही? हो, गोप्या आपला पोरगा नाही, तो रजनीचा आहे. अठी जरी राहिलो आपण तर रोज हा पोरगा त्या बंगल्यात जात जाईन. एक दिवस तिहिनी जर काही करून गोप्याला ताब्यात घेतलं तर आपलं कसं व्हायचं? लोक आपल्यालाच नावं ठेवतील, गोप्याचे बाबा म्हणाले. सकाळी उठल्यावर गोप्याची आई आणि बाबा दोघं घरातील सर्व सामान गोळा करत होते. गोप्या शाळेची तयारी करून बसला होता. घरातील वारसार आवरून झाल्यानंतर त्यांनी गोप्याकडे पाहिलं. बेटा, आज आपण गावाला चाललो आहे चाललो आहे, गोप्याची आई गोप्याला सांगत होती. दोन पिशव्या गोप्याच्या बाबांनी डोक्यावर घेतल्या. एक पिशवी गोप्याच्या आईच्या हातात, दुसऱ्या हातात गोप्याचा हात धरून तिघंही गावाबाहेर रस्त्याला लागले. आणि शेवटी गावात रजनी एक रहस्य राहिलं. रजनीची सत्यकथा जी होती ती फक्त गोप्याच्या बाबांनाच माहिती होती. एकट्या महिलेवर अन्याय न व्हावा म्हणून रजनी त्या गावात एक प्रकारे अंधश्रद्धेचा भास होती. समाप्त. रजनी मा ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे आणि वाचकांचे मनोरंजन व्हावे या हेतूने हा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये कोणाचाही कुठल्याही प्रकारचा किंवा स्थळांचा समावेश नाही याची नोंद घ्यावी. तर तुम्हाला कथा ही आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. जर कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.